नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सकल धनगर समाजाच्या वतीनं येवला तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार व प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. धनगर समाजाला अनुसूचित जाती जमाती STचे प्रमाणपत्र वितरित करावे या प्रमुख मागणीसाठी पंढरपूर येथील धनगर समाज बांधव उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाची दखल घ्यावी व धनगर समाजाला योग्य न्याय द्यावा या प्रमुख मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीनं येवला तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. या निवेदनाची दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा या प्रसंगी देण्यात आला. या प्रसंगी धनगर समाजाचे नेते दत्तात्रय वैद्य, बबनराव साळवे, गणपत कांदळकर, डॉक्टर सुधीर जाधव, उत्तम खांडेकर, किरण मार्कंड, सुरेश गोराणे, मधुकर जानराव, दीपक शेंद्रे, शिवाजी जाधव आदींसह येवला तालुक्यातील शेकडो धनगर बांधव उपस्थित होते. या प्रसंगी प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे व तहसीलदार आबा महाजन यांना लेखी निवेदन देण्यात आलं. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आणि काही नाही, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित जी ST आरक्षणाची मागणी म्हणजे आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्हाला आरक्षण देण्याचं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी कबूल केलं होतं. पहिल्याच मिटिंगमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ असं मागच्या पंचवार्षिकला बोलले होते. आता खाली त्यांचं सरकार आहे, वरती त्यांचं सरकार असल्यामुळं कुठलीही अडचण देवेंद्र फडणवीस साहेबाला नाही आहे. कृपा करून त्यांनी जर आरक्षण दिलं तर महाराष्ट्र राज्यातील धनगर समाज देवेंद्र फडणवीस साहेबांना डोक्यावर घेऊन नाचल आणि प्रत्येक तालुक्याच्या आमदारांनी आम्हाला पाठिंबा द्यावा अशी आमची मागणी आहे. या नाशिक विभागाचे विधान परिषदेचे आमदार आदरणीय नरेंद्रजी दराडे यांनी सर्वप्रथम पहिला प्रश्न जो अधिवेशनात मांडला तो धनगर आरक्षणाच्या बाबतीतच मांडला होता. त्यामुळं आम्ही त्यांचेही आभार मानतो आणि जो कोणी आम्हाला आरक्षणाला सपोर्ट करील धनगर समाज त्यांच्याबरोबर राहील.
समाजाचं जे काही आरक्षण चालू आहे पंढरपूर येथे, लातूर, त्याच्यानंतर आपलं उपोषण आरक्षण संदर्भात जे उपोषण चालू आहे त्या उपोषणकर्त्यांना आज 7-8-10 दिवस बसून झालेले आहे. मात्र जे काही शासन दरबारी जो पाठपुरावा व्हायला पाहिजे, जे शासनाने ज्याची कार्यवाही करायला पाहिजेत ते अद्याप पावती झालेली नाही. म्हणून आम्ही येवला तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी प्रांत आणि तहसीलदारांना निवेदन दिलं आहे की ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली आहे, करायची आहे. कारण ऑलरेडी आम्ही STमध्ये आहोतच, फक्त अंमलबजावणी करणं बाकी आहे. तर शासनाला एक विनंती आहे का लवकरात लवकर जो GR काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करून त्याची पूर्तता करावी अशी आमची सकल धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी विनंती आहे. यासाठी आम्ही आज प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. जर याच्यावर उचित कार्यवाही लवकरात लवकर झाली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडणार आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.